आणि हा पाऊस चालू झाला संध्याकाळी पाच वाजल्यापासून. एवढा मुसळधार पाऊस पडतोय कोकणामध्ये. खूप लाईव्हमध्ये मी आहे आता, बघू शकता तुम्ही सगळेजण. पाऊस नॉनस्टॉप पाऊस पडतोय. आ- आता वीस सप्टेंबरचा चालू आहे पाऊस हा. रात्री दहा वाजले आता, वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आणि हा पाऊस एवढा जोरात पडतोय, किती बाप. आता मी एका पत्र्याखाली आहे, त्या पत्र्याचा आवाज येत असेल जोरात जोरात पावसाचा. मंडपामध्ये आहे. एवढा मुसळधार पाऊस पडतोय ना. नेटवर्कसाठी बसलो इथे, ते पाऊस एवढा पडतोय. अंगण्यामध्ये बसलो नेटवर्कसाठी.